गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा किती छान असं ऊन पडलेलं आहे आमच्या इकडं. आणि मी सकाळी सकाळी असं पक्ष्यांना आमच्या कट्ट्यावर असं ज्वारी टाकली, धान्य. खूप सारे पक्षी येऊन खाऊन जातात आमच्या इथं. आणि मस्त असं थंडी पण चालू आहे. आणि आमच्या झाडाने हे जास्वंदाचं पांढऱ्या फुलांचं, त्याला पण पूर्ण झाड भरून किती छान असे फुलं आलेले ते बघ. मस्त असं थंडी पण आहे चालू आणि ऊन पण छान पडलेलं आहे. आता इकडं चालू आहे आमच्या श्रीषाचा मस्तपैकी उन्हामध्ये बसून आप्पे आणि सांबरचा नाश्ता. उन्हाचा आनंद घेत मस्त एकदम छान.
हात धुणे काही
निघले का स्वच्छ? काय काय टाकलं त्याच्यात? सांग.
तुळशी आणि पावडर
हां हां
बस.
तुळशी आणि पावडर आणि पाणी.
पाणी आणि बॉटल.
तू काय टाकलं स्वराज?
त्यांनी बनवलंच नाही.
त्यांनी बनवलंच नाही का? त्यांनी फक्त पाणी. बरं.
अगं माझं तू उघडच ना.
हे किती घाण केली आता, हे कोण आवरल?
नाही, हे उघडून दे ना.
कपडा आणते मी पुसायला.
हा, हे उघडून दे ना.
आता खूप सारं खेळून मस्ती करून झालं.
Sixteen twenty sixteen twenty
आता आमच्या Shrisha बाळाचा चालू आहे अभ्यास.
twenty four twenty eight twenty four twenty eight.
ही कोणती पद्धत आहे Shrisha?
कशाची?
अगं तू फोर नाईन जा, फोर टू जा असं म्हणतली ना. Four fifty four fifty five काय आहे ते? म्हणत म्हणतली. चल Shrisha, म्हणत म्हणतली. झोपली काय? थांब आता हे व्हिडिओ असाच मॅडमला टाकून देते तुझ्या. मॅम Shrisha अभ्यास करत करत अशी झोपती बघा म्हणते. चल ली गपचूप. म्हणत म्हणतली.
फोर एट जा थर्टी टू.
लिही आता रे, चल. ए बस हा Shrisha.
लिह. अभ्यास करत करत मस्ती. <laughs> लिह आता लिह. Shrisha बस झालं, लिह बाळा लिह. तू जितक्या फास्ट कंप्लीट करशील तुला तितकं बाहेर लवकर जायला येईल खेळायला. काय म्हणल्या प्रिन्सिपल मॅम? काय
होमवर्क नाही केलं तर स्कूलतात नाही दिसतात.
काय काय काय
होमवर्क नाही केलं तर कुलता बाहेर निघतात, स्कूलच्या बाहेर निघतात.
मग असं बोबडं का बोलायलीस?
<laughs> बबडा व्हायचे
असं तोंडातले तोंडात वेगळंच. हो हो
तोंडातले तोंडात असं असते,
हो का?
फक्त जीभ अडवायची.
बरं बरं.
आणि तर
होमवर्क नाही केलं तर काय स्कूलच्या बाहेर.
हम्म
मग करा मग होमवर्क आता.
होमवर्क नाही केलं तर कुलता बाहेर निघतो.
हो. <laughs>
होमवर्क नाही केलं तर कुलताच बाहेर निघालतात आता.
हां हां.
आणता आणता आणता.
आमचा डान्स करत अभ्यास बघा कसा कसा डान्स.
अशान बापूला तो तो निकला धागा, तो निकल के भागा. तो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.